बार्शी तालुक्यातील घाणेगाव इथं वन्यजीव म्हणून समजल्या जाणाऱ्या सशाची शिकार करून चक्क त्याच्या मांसाचे वाटे करून विकताना वन विभागानं रंगेहात पकडले. या प्रकरणी पाच जणांना वन विभागानं ताब्यात घेतलंय. बार्शी तालुक्यातील घाणेगावच्या शिवारात चार ते पाच सशांची शिकार करून त्यांची मांस विक्री करण्यात येत होती. यावेळी एका गोपनीय माहितीदारानं या घटनेचा संपूर्ण व्हिडिओ काढून वन विभागाच्या स्वाधीन केला. या प्रकरणी वन विभागानं तातडीनं कारवाई करत पाच जणांना ताब्यात घेतलंय. यामध्ये तानाजी सुग्रीव वाघमारे, अण्णासाहेब उद्धव घायतिडक, सिद्धू रामा पवार, महेश महादेव मोटे, राजाराम लिंबाजी घायतिडक यांचा समावेश आहे. एसटी चालकास वर्दीत असताना मारहाण, मोटरसायकल आडवी लावून शिवीगाळ केल्याची धक्कादायक घटना आज सकाळी बार्शी तालुक्यातील भानसळे गावाजवळील बस स्टॉपवर घडली. या प्रकरणी बार्शी आगारातील चालक शिवाजी रामचंद्र जाधवर, वय 53, राहणार विठ्ठलनगर बार्शी, याने बार्शी तालुका पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. योगेश शिंदे या इसमाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेनंतर एसटी चालकाच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झाला. बार्शी तालुका पोलीस ठाण्याच्या वतीनं वृक्षारोपण. सोलापूर ग्रामीण पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या संकल्पनेतून सुरू करण्यात आलेल्या हरितवारी सन 2025 उपक्रमाअंतर्गत बार्शी तालुका पोलीस ठाणे हद्दीतील बार्शी ते येरमाळा रोडवर पाथरी इथं 100 वृक्षांची लागवड करण्यात आली. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी जालिंदर नालकुल, सहाय्यक पोलीस निरीक्षक दिलीप ढेरे, पोलीस उपनिरीक्षक बालाजी वळसने, पोलीस उपनिरीक्षक सुधीर गुळमे, गोपनीयतेचे सुरेश बिरकले, पोलीस हेड कॉन्स्टेबल अरुण डुकळे उपस्थित होते. डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडिया तसेच राजेंद्र गायकवाड मित्रमंडळाच्या वतीनं पहिली ते पाचवीतील बार्शी शहरातील रिक्षा चालकांच्या मुलांना शुक्रवार दिनांक 27 जून रोजी शालेय साहित्य वाटप करणार असल्याची माहिती राजेंद्र गायकवाड यांनी दिली. कुसळंब येथे दुचाकीच्या धडकेत सायकलस्वार जागीच ठार. बार्शी तालुक्यातील कुसळंब येथील मल्हारी पांडुरंग शिंदे, वय 70, हे सायंकाळच्या सुमारास देशी शेतातून घरी जात असताना पाठीमागून येणाऱ्या दुचाकीनं धडक दिल्यानं मल्हारी पांडुरंग शिंदे यांचा जागीच मृत्यू झालाय. पुढील तपास बार्शी तालुका पोलीस ठाणे करतात.